मी मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपुरातला माझा पहिला जाहीर कार्य हा खासदार सांस्कृतिक महोत्सवात होतोय याचा मला विशेष आनंद आहे वही राम मी माननीय नितीनजींचे मनापासून आभार मानतो की या खासदार सांस्कृतिक महोत्सवामुळे नागपूर आणि विदर्भाला देशभरातल्या अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कलावंतांची विचारवंतांची ओळख झाली त्यांना प्रत्यक्ष बघायला मिळालं नागवेंद्र सरकार पवित्र नव्य देवासुर संग्राम विजय आए आहे देवेंद्रजी का स्वागत आहे मला असं वाटत की आता हा सांस्कृतिक महोत्सव हा नागपूरकरांच्या जीवनाचा एक अंग झालेला आहे आणि त्यामुळे या महोत्सव समितीला अतिशय मनापासून मी धन्यवाद देतो